नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव आवकाली 26 क्विंटल किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती शिरपूर आवकाली 90 क्विंटल किमान दर 250 रुपये, कमाल दर 1525 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती जालना आवकाली 972 क्विंटल किमान दर 400 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 370 क्विंटल किमान दर 700 रुपये, कमाल दर 2600 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवकाली 20 क्विंटल किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये जात आहे लोकल कांदा.